बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या या कडवट शिवसैनिकाचा मानाचा जय महाराष्ट्र. शिवसैनिकांनो, अजूनही Shivsena ek vaadal आपल्या हक्काच्या या माध्यमाला सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल, अजूनही सबस्क्राईब केलं नसाल तर तुम्हा सर्व शिवसैनिकांना पुनश्च कळकळीची विनंती करतो. लक्षात ठेवा शिवसैनिकांनो, Shivsena ek vaadal एकमेव यूट्यूब प्रबोधन माध्यम आहे. गद्दारांकडून होणाऱ्या प्रत्येक वाराला चोख प्रत्युत्तर, प्रत्येक आरोपाला चोख प्रत्युत्तर, किंबहुना प्रत्येक आरोपाला सुजवून ठेवण्याचं काम हे Shivsena ek vaadal इमाने इतबारे करत आहे. आपण सर्वांनी या माध्यमाला मोठं करावं, या माध्यमाला सबस्क्राईब ठेवावं ही नम्र विनंती करतो. आजच्या व्हिडिओच्या सुरुवातीला शिवसैनिकांनो तुम्हाला मी महाराष्ट्रावरचं कर्ज विचारतो. याचं कारण तुम्हाला पुढच्या काही मिनिटात कळेलच. महाराष्ट्रावरचं सध्याचं कर्ज आहे जवळपास 9 लाख कोटी रुपयांचं. आपण स्वतःला प्रगत राज्य म्हणवतो, देशातलं प्रगत राज्य 9 लाख कोटी रुपयांचं कर्ज आपल्या बोकांडी घेऊन चालतं. म्हणजे आज महाराष्ट्रात जन्माला येणारं प्रत्येक तान्हबाळ जवळपास 82 ते 83 हजार रुपयांचं कर्ज आपल्या उरावर घेऊन जन्माला येतं, हे लक्षात घ्या, प्रत्येक तान्हबाळ. अशा परिस्थितीमध्ये या महाराष्ट्रातले नेते किती जबाबदारीने वागले गेले पाहिजेत, या महाराष्ट्राचा पैसा, तुमच्या माझ्या घामाचा टॅक्सचा पैसा किती जबाबदारीने वापरला गेला पाहिजे, या अपेक्षा तुमच्या स्वाभाविक आहेत. पण तसं घडतंय का? माझ्या काही दिवसांपूर्वी पाहण्यामध्ये दुबईचा एक व्हिडिओ आला होता. त्या व्हिडिओमध्ये दुबईचे शेख अमीरजादे शेख हे एका इमारतीवरून दुसऱ्या इमारतीवर जाण्यासाठी हेलिकॉप्टरचा वापर करत होते. मला वाटतं एक 20-22 किलोमीटरच्या अंतरासाठी तो व्हिडिओ होता माझ्याकडे. 20-22 किलोमीटरच्या अंतरासाठी त्यांनी हेलिकॉप्टर वापरायचे, पण ते अमीरजादे होते, तेलाचा पैसा होता. शेवटी दुबई वगैरे म्हटलं तर तेलाचा पैसा. आपण कुतूहलापोटी ते व्हिडिओ बघायचो, कारण बघा बाबा काय संपत्ती आहे, एका इमारतीवरून दुसऱ्या इमारतीवर. पण आज ज्या वेळेस लोकसत्ताची ती बातमी मला खरं तर नवल वाटलं नाही, यासाठी वाटलं नाही कारण आम्ही ठाण्यात राहतो, आम्हाला ह्या साऱ्या गोष्टी रोज पाहायच्या असतात. आमचं सुदैव म्हणावं की दुर्दैव म्हणावं, पण आम्ही ठाण्यात या गोष्टी रोज पाहत असतो. पण ज्यावेळेस आज लोकसत्ताने ही बातमी प्रसिद्ध केली, मला लोकसत्ताचे विशेष आभार मानायचे. Credit goes to Loksatta. मी तुम्हाला ती बातमी वाचून दाखवेल, तुम्हाला सुद्धा तुमच्या तळपायाची आग मस्तकात जाईल. बातमी काय आहे पाहिजे. हे दुबईतलं उदाहरण मी ठाण्यात घेऊन आलोय, पण दुबईची परिस्थिती आपण ठाण्यात आणतोय का? दुबईसारखं इन्फ्रास्ट्रक्चर आपण ठाण्यात आणतोय का? तर तसं नाही. लोकसत्ताची बातमी अशी आहे, एकनाथ शिंदेचे पुन्हा जिल्हा अंतर्गत उड्डाण, पुत्राच्या मतदारसंघात जाण्यासाठी, म्हणजे ठाण्यातून कल्याण लोकसभा मतदारसंघात जाण्यासाठी हेलिकॉप्टरचा वापर. जिथे तुम्ही आम्ही कुठून जात असतो, रेल्वेने कशा प्रकारे लटकून प्रवास करत असतो, ह्या काही वेगळं सांगायची गरज नाही. पण बघा बातमी काय सांगते.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे अंबरनाथ येथील नव्या न्यायालयाच्या उद्घाटनासाठी ठाण्यातून हेलिकॉप्टरने जाणार आहेत, अशी माहिती जिल्हा प्रशासनाने जाहीर केली. अंबरनाथच्या चिखलोली भागात एका न्यायालयाचं उद्घाटन आहे. म्हणजे अवघ्या 30 किलोमीटरच्या प्रवासासाठी ठाणे जिल्ह्याच्या अंतर्गतच हा हेलिकॉप्टरचा प्रवास. गेल्या काही दिवसात ठाणे जिल्ह्यात वाहतूक कोंडी आहे. अनेक उदाहरणं समोर येत आहेत. घोडबंदर असेल, गायमुख असेल, राजनोली मार्ग, राजनोली ते दुर्गाडी, कल्याण शिळफाटा, कल्याण काटई अंबरनाथ रस्ता, उल्हासनगर बदलापूर रस्ता, शिळफाटा चौक, महापे चौक, ठाण्याचे प्रवेशद्वार, अशा सर्व ठिकाणी वाहतूक कोंडी. ठाणेकर दिवस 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 त्या वाहतूक कोंडीत घुसमटलेला असतो. या वाहतूक कोंडीमध्ये अडकून पडू नये. आपल्याच मुलाच्या मतदारसंघामध्ये जाताना जर ट्रॅफिकमध्ये अडकलेले एकनाथ शिंदे लोकांनी पाहिले तर कसं वाटेल? त्यापेक्षा थेट वरून प्रवास. म्हणजे 30 किलोमीटरचं अंतर शिवसैनिकांनो लक्षात घ्या. या ठिकाणी ठाणेकर मरणासन्न अवस्थेत वाहतूक कोंडीत अडकलेले असतात. बघायला काय काय लोकसत्ताने काय काय लिहिले पहा ना. मला खरं तर लोकसत्ताचे खरंच आभार मानायचे. दरवर्षी वाहन चालकांना पावसाळ्यात या त्रासाला सामोरं जावं लागतं. काही ठिकाणी रस्त्याची कामं अजूनही जैसे थे परिस्थितीत आहेत. मी तुम्हाला विशेषतः तुम्ही जर मला उल्हासनगरमधून पाहत असाल तर बाईचा पुतळा ते उल्हासनगरचा हा जो ब्रिज आहे, जर तुम्ही उल्हासनगरात नसाल तर व्यक्त व्हा, मी जे बोलतोय ते खरं आहे की खोटं आहे. पत्रीपूल, पत्रीपुलावर तर आंतरराष्ट्रीय विनोद तयार झाले होते कल्याणच्या पत्रीपुलावर. म्हणजे दुनियात काहीही तयार होऊ शकतं पण पत्रीपूल तयार होऊ शकत नाही. त्या पत्रीपुलाची आजची अवस्था काय आहे? हा बाईचा पुतळा ते उल्हासनगर ब्रिजची अवस्था काय आहे? नेताजी चौक, उल्हासनगरातल्या या नेताजी चौकाची काय अवस्था आहे? छत्रपती शिवाजी महाराजांचा चौक जो आहे तिथे काय अवस्था आहे? पलावाची अवस्था काय आहे? विचार करा. म्हणजे जेवढ्या किमतीमध्ये यांची उड्डाणं कोटीच्या कोटी उड्डाणं होतात तेवढ्यामध्ये ते न्यायालयाची दुसरी इमारत बांधून होईल. ज्या न्यायालयाचं आपण उद्घाटन करतो किंवा तेवढ्या रकमेमध्ये एखाद्या रस्त्याचं ते कॉन्क्रिटीकरणाचं काम रातोरात पूर्ण होईल. ही कोटीच्या कोटी उड्डाणं. आता काही रस्ते उल्हासनगरातले हे फोर म्हणजे मोठ्या अवजड वाहनांसाठी बंद केलेत, काही दिवसांनी टू व्हीलरसाठी पर्यंत बंद करतील, म्हणतील चालतच जायचं त्या रस्त्यांनी, आता वाहतूक काही होऊ शकत नाही या ब्रिजेसवरनं. अनेक गोष्टी आहेत इथे या उल्हासनगरमध्ये. अधिकारी सुद्धा या सगळ्या गोष्टींवर बोलण्यासाठी घाबरतात. अधिकाऱ्यांवर इतका वचक आहे, अधिकारी बोलला की झाली बदली. आता सगळ्याच प्रशासनातले अधिकारी बरं का, मी आता अधिकाऱ्यांची कुठल्या नावं घेणार नाही, त्यांना मी कुठेही त्या अडचणीत आणणार नाही. वरपासून खालपर्यंत यांचे अधिकारी, अधिकाऱ्यांना ह्यांचा फोन जरी आला ना फोन, तरी असे ताडकन उठून yes sir, no sir, yes sir, no sir, yes sir, no sir. इतकं प्रशासन हतबल आहे यांच्या फोनवर पण उठून उभे राहतात फोनवर सुद्धा. म्हणजे किती ही दहशत. मला खरं तर नवल वाटतं, ज्याला कुणाला ऑफ रोडिंग कधी करायची असेल ना, ज्यांना ऑफ रोडिंगचे जे चाहते असतील, ज्यांना अशी अवघड ठिकाणी जाऊन बाईक चालवायचे, आपल्या गाड्या चालवायच्या, त्यांनी उल्हासनगरमध्ये यावं, कल्याणमध्ये यावं आणि ह्या स्मार्ट सिटीचा अनुभव घ्यावा.
ज्यांना चंद्र बघायची इच्छा असेल ना, चंद्रावरचे खाच खळगे खड्डे बघायचे असतील ना, चंद्रापेक्षाही उत्तम पद्धतीचे खाच खळगे चंद्रावरचे खड्डे तुम्हाला कल्याण लोकसभेत पाहायला मिळतील. बरं, त्या उल्हासनगराचं नवल तर असं वाटतं, मला वाटतं ऐलानी तिथले आमदार म्हणजे भाजपाचे कुमार आयलानी, त्या उल्हासनगराला 3-3 आमदार लागतात बरं का, 3 आमदारांच्या बाउंड्रीज आहेत. कुमार आयलानी, वरती किणीकर, बालाजी किणीकर ह्या शिंदे टोळीचे, आणि त्यानंतर मला वाटतं कल्याण पूर्वीमध्ये सुलभा गायकवाड, ते ढिशक्याववाले संजय गायकवाड, मला वाटतं जे काही नाव विसरलो त्यांचं मी, त्या गायकवाडांच्या पत्नी सुलभा गायकवाड. <clears throat> एवढं सगळं असून पण उल्हासनगरचा विकास, बरं खासदार सुद्धा यांचा, का रखडलाय उल्हासनगरचा विकास? उल्हासनगरची माणसं आजही बरं सगळीकडे ह्यांची माणसं पेरलेली असल्यामुळे बोलावर तर कुणाला बोलावं, खासदार आमदार सगळे ह्यांचे, अधिकारी सगळे ह्यांचे, प्रशासन सगळे ह्यांचं, बोलावं कुणाशी? त्या मतपेट्यांमध्ये काही टाकावं तर तेही आपल्यापर्यंत पोहोचत नाही, मतदान सुद्धा आपल्यापर्यंत तेही चोरलं जातं, काल राहुल गांधींनी सांगितलं. म्हणजे आता आपली ही व्यथा मांडावी कुणाकडे, अशी परिस्थिती कल्याण लोकसभा मतदारसंघातली. अगदी मुंब्रा असेल, <coughs> मी ठाण्यातलं सध्या काहीच बोलत नाही तुम्हाला, आम्ही ठाणेकर काय नरक यातना भोगतो आम्ही काहीच बोलत नाही, पण कळवा मुंब्रा असेल, अगदी कल्याण ग्रामीण असेल, कल्याण पूर्व असेल, उल्हासनगर विधानसभा असेल किंवा अंबरनाथ विधानसभा असेल, या सगळ्या विधानसभाचा अगदी चौथा झालेला आहे. लक्षात ठेवा. मी तुम्हाला ही लोकसत्ताची बातमी संपूर्णपणे वाचून दाखवतो, कारण शेवटी कसं सोनाराने कान टोचलेले आहेत. लोकसत्तासारख्या ह्या मासिकाने, माफ करा, ह्या वृत्तपत्राने ही बातमी इथे प्रसारित केली, त्यांचे पुन्हा आभार मानतो, कारण ह्या बातम्या आजकाल कोणी देत नाही, आभार मानावेच लागतील. नागरिक सातत्याने कोंडीत, वाहतूक कोंडीत सापडत आहेत. परिणामी नागरिकांचा मोठा वेळ, इंधन आणि श्रम खर्ची पडत आहे. लोकलची गर्दी कमी होताना दिसत नाही, त्यामुळे रस्ते मार्ग स्वीकारणाऱ्या लोकांना कोंडीचा मनस्ताप सहन करावा लागतोय. नागरिकांचे असे हाल सुरू असताना दुसरीकडे मंत्र्यांचे मात्र लहानशा प्रवासासाठी हेलिकॉप्टर उड्डाण सुरू असल्याने संताप व्यक्त होतो आहे. शनिवारी अंबरनाथ शहरात कनिष्ठ न्यायालयाच्या उद्घाटन सोहळा संपन्न होत होता. या उद्घाटनासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री आणि पालकमंत्री एकनाथ शिंदे म्हणून अतिथी म्हणून उपस्थित राहणार होते. या कार्यक्रमासाठी एकनाथ शिंदे चक्क हेलिकॉप्टरने प्रवास करणार असल्याची माहिती ठाणे जिल्हा प्रशासनाने दिली आणि त्यांनी तो प्रवास केला याची मी खात्रीही करून घेतली. लक्षात ठेवा, 10:30 वाजता हा कार्यक्रम होणार होता. कुठे? अंबरनाथमध्ये. त्यासाठी एकनाथ शिंदे 9:30 वाजता ठाण्यातील आपल्या निवासस्थानाहून रेमंड हेलिपॅड येथे जाणार होते. तेथून ते उसाटणे येथील हेलिपॅडवर पोहोचणार आहेत. तेथून ते मोटारीने अंबरनाथच्या न्यायालयाच्या कार्यक्रमास्थळी जाणार आहेत. म्हणजे ठाण्याचं रेमंड हेलिपॅड ते उसाटणे हेलिपॅड 30 किलोमीटरचं अंतर. किती? 30 किलोमीटरचं. जर गाडीने जाऊ तर गाडीने हे अंतर माझ्या मते एक 40 मिनिटांच्या आसपासचं, जर ट्रॅफिक नसेल तर 30 किलोमीटरचं अंतर आपण 40-45 एक तासाचं पकडूयात.
पण हे अंतर सुद्धा हेलिकॉप्टरने, आता काय म्हणावं, तिथून पुढे न्यायालयापर्यंतचा जो परिसर आहे तिथपर्यंत मोटारींनी पुढचा मार्ग होणार आहे आणि येणार सुद्धा याच मार्गाने, म्हणजे जाणं येणं याच मार्गाने होणार. मला आता साधा प्रश्न आहे, 10 वाजताचा कार्यक्रम, 10:30 वाजताचा कार्यक्रम हे 9:30 वाजता निघणार. म्हणजे आज विचार करा, एखाद्या कार्यक्रमात समजा अंबरनाथला जायचं असेल ना, तुम्ही सकाळी 5 वाजल्यापासून उठणार, कारण तुम्हाला माहिती आहे तुम्ही पोहोचणार नाहीत. 4 लोकल तुम्हाला सोडावे लागणार कारण गर्दीच्या असणार, तुम्ही चढूच शकणार नाही. ही तुमची आमची सर्वसामान्यांची अवस्था. मग तुमच्या आमच्या टॅक्सच्या पैशाचा हा चुराडा कशासाठी? बरं, मला नवल ह्या गोष्टीचं वाटतं, ज्या आस्थापनांची आस्थापन म्हणण्यापेक्षा आता न्याय मंदिराचंच उद्घाटन म्हणता येईल, तिथे न्यायालयाचं उद्घाटन, तिकडे कनिष्ठ न्यायालयाचं. खरं तर हा सुद्धा एक संशोधनाचा विषय आहे की आपण ज्या व्यक्तिमत्वांवर आरोप आहेत, ह्या राज्याच्या लोकशाहीला बाधा पोचवल्याचे आरोप आहेत, त्यांच्यावर अनेक आरोप आहेत, अगदी पक्ष घेतल्यापासून नाव चिन्ह घेतल्यापर्यंतचे सुप्रीम कोर्टामध्ये हे आरोप पेंडिंग असताना, त्याच्यावर अजूनही कार्यवाही होणं बाकी असताना, बरं पहिल्या सुनावणीत 145 पानामध्ये त्यांचा निकाल बंदिस्त होताना त्यांच्यावर कडक ताशेरे ओढल्याचे आपल्या सर्वांसमोर पुरावे असताना, अशा व्यक्तिमत्वांच्या हातून ज्यावेळेस आपण एखाद्या न्यायालयाचंच उद्घाटन करून घेत असतो, हे खरं तर परस्पर विरोधी नाही का? हे तत्वांना धरून आहे का? न्याय प्रणालीने, न्यायपालिकांनी याही गोष्टींचा विचार करावा. भले त्या व्यक्ती संवैधानिक पदावर सध्या बसलेल्या असतील, पण तरी सुद्धा जसं एखाद्या विधानसभेच्या अध्यक्षावर, विधानसभेच्या उपाध्यक्षावर किंवा विधान वरच्या असेल किंवा खालच्या सभागृहाचं असेल, अध्यक्षावर समजा अविश्वासाचा प्रस्ताव असेल, अगदी 2 आमदारांनी सुद्धा, मग ते अपक्ष का असेना, त्यांनी जर त्यांच्यावर अविश्वासाचा प्रस्ताव टाकला असेल तर त्यांचे कुठलेही आदेश हे मानले जात नाहीत. लक्षात आलं तुमच्या? मग अशा प्रकारची संवैधानिक प्रोसिजर असताना मग अशा पदांवर बसलेल्या व्यक्ती त्यांच्यावर जर काही कारवाया ह्या बाकी असतील तर त्यांच्याकडनं सर्व अशा न्यायव्यवस्थांच्या इमारतींची उद्घाटन करून घेणं हे किती नैतिकतेमध्ये बसतं. म्हणजे काही गोष्टी तुम्ही बाय लॉ करू शकता, पण हे तुमच्या मोरॅलिटीमध्ये किती बसतं म्हणतो ना मी. म्हणजे लक्षात घ्या, आज ज्यावेळेस यांच्याच हातून जर अशा प्रकारची उद्घाटन होऊ लागली तर मग न्याय मागायचा कुणाकडे? तिथेच न्यायव्यवस्थेचे अधिकारी बसलेले असतात, जजेस बसलेले असतात, त्यांच्याचकडनं ह्या लोकांविषयी जर साहेब साहेब असे उल्लेख झाले तर आम्ही मात्र न्याय मागायचा कुणाकडे? अनेक गोष्टी आहेत. मी तुम्हाला त्यांचं आजच्याच सभेतलं एक वाक्य ऐकवून दाखवतो. म्हणजे हे वाक्य ह्या व्यक्तीने तरी कमीत कमी बोलू नये, यांच्या तोंडी ही अशी वाक्य शोभत नाहीत. जरा काय म्हणाले एकनाथ शिंदे आजच्या त्यांच्या ह्या अंबरनाथच्या त्या सभेमध्ये, उद्घाटन प्रसंगी असलेल्या सभेमध्ये काय म्हणाले जरा पहा.
या शहराची देखील ओळख देखील त्यामुळे निर्माण झालेली आहे आणि आता शिवमंदिरासोबत इथं न्याय मंदिर देखील उभं राहत आहे.
आणि म्हणतात, भगवान के घर में देर है, अंधेर नहीं. आता तर भगवान के घर में ही न्याय मंदिर बन गया है. त्यामुळे यापेक्षा दुसरा चांगला योग असू शकत नाही आणि या न्याय मंदिरात कायम सत्याचाच विजय होईल असा विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो.
या व्हिडिओमध्ये एकनाथ शिंदे काय म्हणाले? त्यांनी उल्लेख केला अंबरनाथच्या प्राचीन शिवमंदिराचा. ते म्हणाले, आता अंबरनाथमध्ये शिवमंदिर तर आहेच आहे, आता न्याय मंदिर सुद्धा होत आहे. हे सांगत असताना ते म्हणाले, भगवान के घर में देर है लेकिन अंधेर नहीं है. आम्ही ही गोष्ट मानतो. देवाची छडी ज्यावेळेस लागते ना, तिचा आवाज होत नाही, पण वळ चांगले उठतात. भगवंताची छडी ज्यावेळेस लागते तिचा आवाज खरंच कधी होत नाही. देवाच्या घरात उशीर होऊ शकतो, पण न्याय मात्र होतो. अंधेर नाहीये, देर है लेकिन अंधेर नाहीये. पुढे ते म्हणतात, याच न्यायपालिकेच्या इमारतीमध्ये सर्वसामान्यांच्या बाबतीत न्याय होईल अशी अपेक्षा ठेवतो. आता ही तुम्ही ठेवायची, ही अपेक्षा यांनी बाळगायची, हाच खरं स्वतःमध्ये एक विनोद आहे की यांनी अशी अपेक्षा बाळगणं की सर्वसामान्यांच्या बाबतीत न्याय होईल. काल भिवंडीचंच एक उदाहरण सांगतो तुम्हाला. तुम्ही जर भिवंडी, कल्याण या सगळ्या आसपासच्या परिसरातून मला पाहत असाल, तुम्हाला चांगलंच माहिती असेल, भिवंडीमध्ये एका रिक्षावर एक सळई पडते. तिथे रस्त्याची कामं चालू असतात, ब्रिजेसची कामं चालू असतात. एक सळई पडते आणि रिक्षात बसलेल्या प्रवाशाच्या डोक्यात थेट ती घुसते. ही भिवंडीतली अवस्था. आता रिक्षात बसताना सुद्धा तिकडचे रिक्षा चालक म्हणतात, तुम्ही हेल्मेट घालून बसा, तुमच्या जीवाची काळजी तुम्ही घ्या. ही अशी परिस्थिती रिक्षात बसताना थेट सळई येते वरून. ते रिक्षावर काय असतं, कवच काहीच नाही, ते हूड फाडते, आत येते थेट डोक्यामध्ये सळई, लोखंडी सळई, मेंदूच्या आरपार. काय म्हणावं शी. असो, ह्या सगळ्या गोष्टींवर बोलताना अतीव दुःख होतं. लक्षात घ्या शिवसैनिकांनो, आज कल्याणची, अंबरनाथची, उल्हासनगरची, डोंबिवलीची, अगदी ठाण्यापासून, कळव्या मुंब्र्यापासून सबंध शीळफाटा घ्या, पलावाचा रस्ता घ्या, सगळं सगळं अगदी भिवंडीचे जुना आग्रा रोड, नवीन हा समृद्धी महामार्ग, इथे तर कोणी वालीच नाही. समृद्धीच्या नावाखाली इथे तासन तास रांगेमध्ये, त्या वाहनांच्या रांगेमध्ये गाड्यांचं इंधन जळतं, तुमचा वेळ जळतो, तुमचे श्रम वायाला जातात, पण कोणी याला विचारत नाही. कारण हे तेव्हा होतं ज्यावेळेस आपण व्यक्त होत नाही या सगळ्या गोष्टींवर. आज आमच्यासारखी मंडळी व्यक्त होतात. आम्ही जगामध्ये, आता जगामध्ये म्हणण्यापेक्षा आम्ही आमच्या दुनियेमध्ये हजारो दुश्मन पैदा करून घेतले. आम्ही दुश्मन पैदा करतो, आम्ही डोक्यावर कफन बांधून फिरतो, आज आहोत उद्या नाही. पण आपलं कसं होतं, मी भलं, माझं घर भलं, माझ्या चार भिंती भल्या, माझं कुटुंब भलं, चाललंय माझं. जोपर्यंत ही वृत्ती बंद होणार नाही आम्ही बोलणारी चार मंडळी आहोत. ज्यावेळेस ही चारची 4 लाख होतील ना, त्यावेळेस मात्र फरक पडेल, प्रशासनाला फरक पडेल. त्यावेळेस मात्र तुमचं माझं मत विचारात घेतलं जाईल. नाहीतर तोपर्यंत आहोत असंच, डोक्यामध्ये शिळा घुसवून घ्यायच्या, त्या शिगा घुसवून घ्यायच्या, तोपर्यंत तसंच चालणार. तुर्तास तुम्हा सर्वांची रजा घेतो. सप्रेम जय महाराष्ट्र. बाळासाहेबांच्या शिवसैनिकांनो, काळजी घ्या. जय महाराष्ट्र.